नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व थकीत पीक विमा 2022 पासून ते 2024-25 पर्यंत म्हणजेच रब्बी हंगामापर्यंत सर्व थकीत पीक विमा मिळणार आहे. कधी? सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी पहिला हप्ता आता जे जे लाभार्थी क्लेम केलेले आहेत अशा सर्व लाभार्थी बँक खात्यामध्ये ही रक्कम राजस्थान येथून थेट डीबीटी मार्फत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून हा हप्ता वाटप केला जाणार आहे, अशी माहिती स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. जे लाभार्थी क्लेम केलेले होते, ज्यांचे दावे पूर्ण झालेले होते, अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ज्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला होता, कोणाचा 75% थकीत विमा होता, 2022 पासून भरपूर अशा लाभार्थ्यांना पीक विमाचा एकही रुपया सुद्धा मिळालेला नव्हता, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा एक दिलासा देणारा अपडेट आहे. आता इथून पुढे दरवर्षी फक्त तीन टप्प्यामध्ये थेट डीबीटी मार्फत हे पैसे वितरित केले जाणार आहेत प्रत्येक राज्यांच्या माध्यमातून. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. उद्या 11 ऑगस्ट 2025 रोजी पीक विमाचे पैसे अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कन्फर्म येणार आहेत. हा एक दिलासा देणारा अपडेट असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.